धाराशिवच्या रामलिंग अभयारण्यामध्ये पट्टेरी वाघाचं दर्शन झालंय. या परिसरामध्ये अजून कोणीही प्रत्यक्षदर्शी नसला तरी बिबट्यासाठी लावलेल्या कॅमेऱ्यामध्ये पट्टेरी वाघ कैद झालाय. दोन दिवसांपूर्वी या परिसरात पट्टेरी वाघाचे ठसे आढळले होते. या परिसरात पहिल्यांदाच वाघ आढळलाय. वनविभागाच्या रेस्क्यू टीमच्या कॅमेऱ्यात वाघाची छबी चित्रित झाली असल्याचं वनविभागाकडून सांगण्यात आलंय. शेजारच्या बार्शी तालुक्यातील ढेबेवाडी परिसरातल्या वनविभागाच्या कॅमेऱ्यानं सुद्धा पट्टेरी वाघ टिपलेला आहे. रामलिंग आणि ढेबेवाडी परिसरातील कॅमेऱ्यात वाघ दिसल्यानंतर वनविभागानं तब्बल पंचवीस ठिकाणी सर्च कॅमेरे बसवलेत, तर थर्ड ड्रोनच्या साहाय्यानं सर्च ऑपरेशन देखील राबवलं जात आहे. धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील रामलिंग अभयारण्यामध्ये वाघ आढळून आला. यवतमाळहून धाराशिवला वाघ कसा आला, रामलिंगच्या जंगलामध्ये वाघाला वातावरण पोषक आहे का, या संदर्भात विभागीय वनाधिकारी किशोर पोळ यांच्याशी संवाद साधलाय अप्पासाहेब शेळके यांनी.
विभागीय वनाधिकारी आहेत किशोर पौळ. अ, सर, स्वागत आहे abp mazaमध्ये. धाराशिवमध्ये वाघ आढळला आहे. अ, वनविभागाला याच्या अगोदर कधी वाघ आढळला होता? ही किती वेळे वाघ आढळायची?
अ, धाराशिव जिल्ह्यामध्ये येडशी अभयारण्यात साधारण चार ते पाच दिवसापूर्वी ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये वाघाचे फोटो आलेले आहे. यापूर्वी धाराशिव वन विभागाच्या हद्दीमध्ये सुद्धा अ, बरेच कॅटल किल वगैरे झाले होते. त्या ठिकाणी सुद्धा आपण ट्रॅप कॅमेरा लावून पहिला फोटो आला होता. हा वाघ साधारण टिपेश्वरच्या टी ट्वेंटी या वाघिणीचा कब आहे.
टिपेश्वरचा कब आहे असं म्हणणं, अभयारण्यातील वाघिणीचा कब आहे असं तुम्ही म्हणतायत, मात्र यवतमाळ ते धाराशिव हे अंतर जवळपास पाचशे किलोमीटरचे येतं, तर हा वाघ कसा आला असावा, काय अंदाज आहे तुमचा?
हा क सब अडल्ट आहे, साधारण तीन वर्षाचा आहे आणि आपली टेरिटरी सिद्ध करण्यासाठी तो आला असावा असं वाटतंय. साधारण हा टिपेश्वरमधून पैनगंगा सँच्युरी, नांदेड आणि मांजरा नदीकाठाने येडशी अभयारण्यात आला असं प्रथमदर्शनी तरी वाटतंय.
वनविभागाचं पुढचं नियोजन कसं असणार आहे? वाघीण वगैरे आणण्याचा काही अ, नियोजन आहे का?
आता वाघ आल्यानंतर पूर्णतः वन्यजीव सोलापूर वन विभागाचा स्टाफ, धाराशिव वन विभागाचा स्टाफ पूर्ण अलर्ट मोडमध्ये आहे. जंगलात ज्या ज्या ठिकाणी किल वगैरे होत आहेत, कॅटल किल, त्या ठिकाणी कॅ ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले. तसेच वेगवेगळ्या चार ते पाच गस्ती पथक तयार करून वाघाच्या पाऊल खुणा किंवा इतर अस्तित्व काही आहे का, कुठल्या दिशेने जातोय किंवा तो इथं राहतोय याबाबतचा सर्वे किंवा याबाबतचा वन विभागाचे कर्मचारी खात्री करत आहे.
वाघाच्या डिटेक्शनसाठी एक खास सिस्टीम असते तुमची वनविभागाची, कॉलर I D त्याचा जो असतो, तर या वाघाला तसा आहे का किंवा बसवण्याचा विचार आहे का?
सध्या तरी या वाघाला कॉलर I D वगैरे काही नाही. भविष्यात समजा वाघाने काही मनुष्यहानी किंवा काही झाले किंवा तो ट्रान्झिटमध्ये आला तर भविष्यात त्याचा विचार करण्यात येईल.
Appasaheb Shelke, ABP Majha, Osmanabad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.